देवा, माझं लग्न होऊन 7 वर्ष झाली, अजून मुलबाळ नाही. मला एक मूल होऊ द्या बस, दुसरं काही नको मला. एवढीच इच्छा पूर्ण करा.
बालिके, तुला मूल होईल, पण 5 खेटी दरबारात घालाव्या लागतील.
घालीन बाबा, पण मला निराश करू नका.
नाही, तुला हे देव कधीच निराश करणार नाहीत. तुला अंगारा देतो, नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट ऐक. जय रमेश देव, प्राण शक्ती कपूर, अजित रणजित, परेश लावर, अमरीश पुरी. करा या बालिकेची इच्छा पुरी. 1.25 किलो लाडू, 1.25 किलो पेढे, 2 किलो बर्फी, 2.5 किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या. जय माधुरी करिश्मा डिंपल, गोष्ट हाय लय सिंपल. हा घे अंगारा, ध्यान दे जरा. पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी. कुणाला सांगू नको, नवऱ्याला संगती आणू नको, विसरून जाऊ नको, वेळ लय लावू नको. भारी तुझं रूप मला आवडलंय खूप. बस बोलू नको, चूप.
ये बाबा, तुला लय घाई झाली ना? बस बस बाबांपुढं बस.
बाबा, मला रात्रीची झोपच येत नाही. नुसते क्रिकेटचे स्वप्न पडतात आणि मी दचकून उठतो झोपेतून. मला एक ताईतच बनवून द्या ना बाबा.